विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार निधीतून बसवलेले पेवर ब्लॉक आता ठेकेदाराकडून काढले जात असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. विकास कामांचे राजकारण करून निवडणुका जिंकायच्या आणि नंतर जनतेला त्यांच्या हलाखीच्या परिस्थितीत सोडायचे, हेच सरकारचे धोरण असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गेल्या वर्षभरात आमदार निधीच्या माध्यमातून सोग्रस गावात मारुती मंदिरासमोर पेवर ब्लॉक बसवण्यात आले. मात्र हे काम करणाऱ्या ठेकेदाराला अद्याप त्याचे पैसे मिळाले नसल्याने त्यानेच आता हे ब्लॉक उखडण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे हे सर्व काम गावात होणाऱ्या महत्त्वपूर्ण धार्मिक सोहळ्याच्या काही दिवस आधीच सुरू करण्यात आले आहे. गावात येत्या 3 ते 4 दिवसात मारुती मंदिरात कीर्तन सप्ताहाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येणार असून पेवर ब्लॉक काढण्याने परिसरात दगड, धूळ, चिखल यामुळे अस्वच्छता निर्माण झाली आहे. या पवित्र सोहळ्याच्या आधीच सरकारच्या हलगर्जी कारभारामुळे भाविक आणि ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत सांगितले की, सरकारच्या आश्वासनांवर आम्ही विश्वास ठेवला, पण निवडणुकीनंतर विकास कामांची परवड होत आहे. जर ठेकेदाराचे पैसेच दिले जात नसतील तर मग नवीन योजना आणून सरकार जनतेची फसवणूक का करत आहे? विशेष म्हणजे सरकारने लोकसभा निवडणुकीदरम्यान नारपार प्रकल्प, लाडकी बहीण योजना आणि इतर विकास कामांचे मोठे गाजावाजासह उद्घाटन केले होते. मात्र जर सोग्रससारख्या लहानशा गावातील कामच अपूर्ण राहत असेल आणि निवडणुकीनंतर मागे घेतले जात असेल तर मोठे प्रकल्पही धोक्यात येऊ शकतात. सरकारकडून केवळ घोषणा आणि उद्घाटने केली जात आहेत, पण प्रत्यक्षात निधी दिला जात नसल्याने ही कामे किती टिकतील याबाबत जनतेत संशय निर्माण झाला आहे. धार्मिक सोहळ्याच्या आदल्या दिवशीच हे काम बंद होऊ शकले असते, मात्र सरकारच्या अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थ आणि भाविकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. सरकार विकास कामांचे राजकारण कधी थांबवणार? निधी मंजूर करून पूर्ण कामे कधी होणार? ग्रामस्थ आता सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्याच्या तयारीत आहेत. सरकार फक्त घोषणा करणार की प्रत्यक्षात निधीही देणार? धार्मिक कार्यक्रमांसाठी येणाऱ्या भाविकांच्या असुविधेस जबाबदार कोण, असे प्रश्न उपस्थित करत फक्त घोषणा आणि जाहिराती नव्हे तर प्रत्यक्ष कामे पूर्ण करा, असा संतप्त इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.